Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमानकाळ याचा उपयोग केव्हा आणि कसा करतात ते शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर काळांचे मुख्य तीन प्रकार आहेत, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आणि या तीनही काळांचे अजून चार चार उपप्रकार आहेत. असे काळांचे एकूण बारा प्रकार आहेत. तर आपण यापुढील सर्व व्हिडिओमध्ये वर्तमान काळांचे उपप्रकार, भूतकाळाचे उपप्रकार आणि भविष्यकाळाचे उपप्रकार असे बाराही काळ आपण अभ्यासणार आहोत. तेव्हा तुम्ही यापुढील व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर आता सर्वात प्रथम साधा वर्तमान काळाचा उपयोग हा केव्हा केला जातो? तर वर्तमान क्षणी म्हणजे वर्तमानात एखादी गोष्ट घडत असेल तर ती व्यक्त करण्यासाठी या काळाचा उपयोग करतात. त्याचप्रमाणे नेहमीची सवय असेल, सरावाची गोष्ट असेल किंवा वरचेवर घडणारी घटना असेल तर ती व्यक्त करण्यासाठी सुद्धा साधा वर्तमान काळ हा वापरला जातो. त्याचप्रमाणे सर्वमान्य सत्य असतील किंवा शाश्वत सत्य सांगण्यासाठी सुद्धा साध्या वर्तमान काळाचा उपयोग हा केला जातो. जसं की सूर्य पूर्वेला उगवतो, पश्चिमेला मावळतो, हे शाश्वत सत्य आहे. तर अशा प्रकारचे सत्य जेव्हा आपल्याला सांगायचे असतात तेव्हा साध्या वर्तमान काळाचा उपयोग हा केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधा वर्तमान काळ आणि त्याच्यावरची जी वेगवेगळी वाक्य आहेत ती मी इथे मराठीतून लिहिलेली आहेत. तर त्या वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते सुद्धा बघणार आहोत. तर त्याआधी आपण या काळाची रचना कशी असते ते बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी तर आपण कर्ता घेत असतो सब्जेक्ट. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच व्ही वन फॉर्म. आणि जर तृतीय पुरुषी एकवचनी जर कर्ता असेल तर या क्रियापदाला यस किंवा ई एस हा प्रत्यय लावला जातो. त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो त्या वाक्यातील ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. तर अशा प्रकारे जेव्हा वर्तमान काळामध्ये आपल्याला इंग्रजीमध्ये वाक्य बोलायचे असतात तेव्हा त्याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना अशा प्रकारे असते. तर आता इथे बघा, मग मी वर्तमान काळातील काही मराठीतून वाक्य लिहिलेली आहेत साध्या वर्तमान काळातील. मी रात्री अभ्यास करतो किंवा मी रात्री अभ्यास करते असं हे वाक्य आहे. तर आता हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना आपण ह्या रचनेचा उपयोग करणार आहोत. सर्वात आधी तर आपल्याला कर्ता घ्यायचा असतो, तो आहे मी. मीसाठी आपण इंग्रजीमध्ये आय वापरत असतो, आय. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापद. क्रियापद त्याचा कोणता? व्ही वन फॉर्म म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आपल्याला घ्यायचे आहे. मग क्रियापद बघायचं इथे अभ्यास करतो म्हणजेच अभ्यास करणे, त्यासाठी आपण स्टडी हा शब्द वापरत असतो आणि तो आपल्याला त्याच्या व्ही वन फॉर्ममध्ये घ्यायचा आहे. म्हणजेच इथे आपण काय लिहिणार आहोत? I study. आणि नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं असते रात्री. मी अभ्यास करतो. केव्हा करतो? तर रात्री. म्हणून आपण इथे काय, I study at night म्हणजेच काय, तर मी रात्री अभ्यास करतो. I study at night. किंवा तुम्हाला जर असं म्हणायचं असलं की मी सकाळी अभ्यास करतो, काही विद्यार्थी सकाळी उठून अभ्यास करतात, तर I study in the morning असं तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकता. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स बघा, ती सकाळी लवकर उठते. बघा आता आता इथे सुद्धा आधी आपण कर्ता घेणार आहोत. तर कर्ता कोणता आहे? ती. मग तीसाठी आपण वापरत असतो शी. बघा आता ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता इथे जो कर्ता आहे तो कर्ता तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता आहे. तर आता अशा वेळेस आपण काय करत असतो, क्रियापदाला यस किंवा ई एस हा प्रत्यय लावत असतो. मग आता क्रियापद बघायचं, शी हा कर्ता झाला. आता क्रियापद आहे लवकर उठणे, उठणे, मग त्यासाठी आपण वेकअप हा शब्द वापरत असतो. मग आता आपल्याला क्रियापदाला एकवचनी कर्ता असल्यामुळे आपल्याला इथे वेक्सअप असं लिहिणार आहोत आपण. शी वेक्सअप म्हणजे ती उठते. केव्हा उठते? She wakes up early, लवकर उठते. केव्हा? तर in the morning, M O R N I N G. बघा, She wakes up early in the morning, ती सकाळी लवकर उठते. तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असतो तेव्हा क्रियापद जे असते त्याला यस किंवा ई असतो, शब्द बघून मग तुम्ही लावायचा असतो, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट बघा, माझी आई जेवण बनवते. आता या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? तर माझी आई. माझी आईसाठी आपण माय मदर म्हणजेच काय, माझी आई इंग्रजीत म्हणत असतो, माय मदर. आता जेवण बनविते, बनविते. आता बनवतेसाठी तुम्ही मेकसुद्धा वापरू शकता किंवा इथे कुकसुद्धा वापरू शकता. आता माय मदर हा एकवचनी कर्ता असल्यामुळे क्रियापदाला काय लागणार आहे? यस किंवा ई एस लावायचा असतो एकवचनी, तृतीय पुरुषी कर्ता असला म्हणजे. म्हणून आपण इथे मी इथे कुक शब्द वापरणार आहे, याला यस लावणार आहोत. माय मदर कुक्स, काय बनवते? तर जेवण. ऑब्जेक्ट काय आहे? जेवण, म्हणून आपण इथे फूड लिहिणार आहोत. बघा, माय मदर कुक्स फूड म्हणजे माझी आई जेवण बनवते. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इंग्रजीमध्ये येणार आहे. किंवा माय मदर मेक्स फूड असं जरी म्हटलं तरी ते सुद्धा बरोबरच येणार आहे. बनवतेसाठी तुम्ही मेकसुद्धा वापरू शकता. मी इथे कुक वापरलेला आहे. आता नेक्स्ट बघा, मी रोज सकाळी शाळेत जातो किंवा जाते असं जरी असलं तरी. आता बघा, हे सेंटेन्स मग कसं ट्रान्सलेट करणार तुम्ही? सर्वात आधी तर मी आपण रचनेत बघितलं की कर्ता घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे मी, त्यासाठी आपण इंग्रजीत आय वापरतो. आय नंतर क्रियापद बघायचं जातो. जातो म्हणजे जाण्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? गो हा शब्द वापरत असतो, म्हणजेच I go. आणि ऑब्जेक्ट काय आहे तर शाळेत, म्हणजेच इथे काय घेणार आहोत? I go to school. मी शाळेत जातो. केव्हा? रोज सकाळी. म्हणजेच रोजसाठी आपण काय वापरतो शब्द? एव्हरी. आणि सकाळसाठी मॉर्निंग. बघा, I go to school every morning. मी रोज सकाळी शाळेत जातो. आता इथे आय ऐवजी कर्ता हा आय आहे, पण आय ऐवजी जर ही असतं म्हणजे एकवचनी तृतीय पुरुषी कर्ता असता तर ही इथे काय लागला असता? गोला ई एस लागला असता. He goes to school every morning. अशा प्रकारे म्हणजेच तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असला तर क्रियापदाला एस किंवा ई एस हा लावावा लागतो, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, आम्ही इंग्रजी बोलतो. आता सर्वात आधी तर आपण कर्ता घेणार आहोत आम्ही, त्यासाठी आपण वी वापरतो. आणि मग क्रियापद कोणतं आहे? बोलतो, बोलणे, त्यासाठी आपण तो आपल्याला व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. म्हणजेच इथे येणार आहे स्पीक. We speak आणि ऑब्जेक्ट काय आहे? इंग्रजी. आपण लिहिणार आहोत इथे इंग्लिश. We speak English म्हणजे आम्ही इंग्रजी बोलतो. आता इथे ती इंग्रजी बोलते असते, शी करता असता तर इथे काय झालं असतं? She speaks English, म्हणजे क्रियापदाला यस लागला असता, कारण एकवचनी तृतीय पुरुषी कर्ता असल्यामुळे म्हणजे क्रियापदाला यस किंवा ई एस हा लावला जातो, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, तो आंबा खातो. बघा आता तोसाठी आपण मग सब्जेक्ट घ्यायचा आधी तो, त्यासाठी आपण इंग्रजीत वापरतो ही. त्यानंतर क्रियापद आहे, वर्ब आहे खातो, खाणे, त्यासाठी आपण काय वापरतो? ईट हा शब्द वापरतो. आता इथे ईटचा आपण इट्स वापरणार आहोत, कारण एकवचनी कर्ता आहे म्हणून he it's. आणि आंबा ऑब्जेक्ट काय आहे? आंबा, म्हणून आपण काय लिहिणार आहोत? He eats a mango. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स येणार आहे. आणि ही ऐवजी आय असतं तर I eat a mango, S लागलेला नसता, इथे ही आलेला आहे म्हणून आपण he eats a mango असं हे सेंटेन्स तयार झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, ती गाणे गाते. बघा आता गाणे गाते कर्ता कोणता आहे? ती. तीसाठी आपण इंग्रजीमध्ये शी वापरत असतो. आणि मग त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला क्रियापद गाते, त्यासाठी आपण सिंग हा शब्द वापरतो. मग आता एकवचनी कर्ता आहे म्हणून आपण सिंगला एस लावणार आहोत, शी सिंग्स. आणि गाणे त्यासाठी आपण लिहितो सॉन्ग. बघा, शी सिंग्स ए सॉन्ग, ती गाणे गाते, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तो मुंबईत राहतो. बघा आता आता इथे सुद्धा सर्वात आधी तर आपण कर्ता घेणार आहोत तो. तोसाठी आपण इंग्रजीमध्ये ही वापरतो आणि राहणे त्यासाठी लिव्ह हा शब्द वापरत असतो. एकवचनी कर्ता आहे म्हणून लिव्हला यस लावणार आहोत. ऑलरेडी ई आहे इथे, लिव्ज, ही लिव्ज, तो राहतो. कुठे? ऑब्जेक्ट काय आहे? मुंबईत किंवा मुंबईमध्ये, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? He lives in Mumbai. He lives in Mumbai, तो मुंबईत राहतो. अशा प्रकारे मग याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये अशा प्रकारे मग आपण ट्रान्सलेट करत असतो. त्यानंतर नेक्स्ट बघा, माझी आई बँकेत काम करते. बघा आता इथे आधी सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्यानंतर वर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट. आता सब्जेक्ट काय आहे, कर्ता काय आहे? माझी आई, म्हणजेच आपण इंग्रजीमध्ये म्हणतो माय मदर. आणि क्रियापद कोणतं आहे? काम करते, म्हणजेच काम करणे. त्यासाठी आपण काय वापरतो शब्द? वर्क. मग आता इथे माय मदर एकवचनी कर्ता आहे म्हणून आपण क्रियापदाला काय लावणार आहोत? यस. माय मदर वर्क्स, माझी आई काम करते. मग ऑब्जेक्ट काय आहे, कुठे काम करते? बँकेत, म्हणून बँकेमध्ये किंवा बँकेत, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? In a bank. मग आता my mother works in a bank, माझी आई बँकेमध्ये काम करते किंवा बँकेत काम करते. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.